ALANDI तालुका KHED येथील केळगाव परिसरात जमीन खरेदी विक्रीत मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. शिवाजीनगर येथील 48 वर्षीय महिलेने वैध खरेदी खताद्वारे विकत घेतलेल्या जमिनीबाबत पुन्हा खरेदी खत करून दुबार विक्री केल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी ALANDI POLICE ठाण्यात 22 जणांच्या विरोधात 3 वेगवेगळे गुन्हे दाखल झाले असून तक्रारदार एकच आहे आणि गुन्ह्यांचे स्वरूपही सारखेच आहे. पहिल्या प्रकरणात जमीन गट क्रमांक 188, 189, 194 आणि 220 या क्षेत्राचा समावेश असून आरोपी अंकुश ज्ञानोबा मुंगसे, निवृत्ती ज्ञानोबा मुंगसे, भरत ज्ञानोबा मुंगसे, पंकज सुरेश बलदोटा व सागर कांतीलाल मुंगसे यांनी संगनमत करून फेब्रुवारी 2023 मध्ये झालेल्या खरेदी खताची माहिती असताना देखील तीच जमीन जून 2025 मध्ये पुन्हा विक्रीस काढली. दुसऱ्या प्रकरणात दत्तात्रय गोविंद विरकर, विठ्ठल गोविंद विरकर, संभाजी बबन विरकर, संतोष बबन विरकर, बाळासाहेब गोविंद विरकर, सनी आनंदा विरकर तसेच इतर महिला आरोपींसह पंकज सुरेश बलदोटा व सागर कांताराम मुंगसे यांचा सहभाग असल्याचे फिर्यादीने तक्रारीत नमूद केले आहे. या आरोपींनीही फिर्यादीने फेब्रुवारी 2023 मध्ये 54,40,000 रुपयांना खरेदी केलेली जमीन संगनमत करून पुन्हा विक्री केली. तिसऱ्या प्रकरणात आरोपी रामचंद्र कृष्णा मुंगसे, लहू कृष्णा मुंगसे, योगेश लहू मुंगसे, पंकज सुरेश बलदोटा व सागर कांतीलाल मुंगसे यांनी फिर्यादीकडून 23,52,000 रुपयांना विकलेली जमीन पुन्हा दुबार विक्री करून फसवणूक केली. या तिन्ही प्रकरणांमध्ये आरोपींनी खरेदी खत झाले असल्याची पूर्ण माहिती असतानाही संगनमत करून पुन्हा विक्री करून फिर्यादीचा विश्वासघात केला आहे. सर्व आरोपींच्या विरुद्ध ALANDI POLICE ठाण्यात गुन्हे दाखल झाले असून अद्याप कोणालाही अटक झाली नाही, तर POLICE पुढील तपास करत आहेत.